सबसे अलग दिखेगी आपकी पसंद कृष्णा मेंस। इंडियन हो या इंडो वेस्टर्न स्टाइल में अलग कृष्णा मेंस।
कृष्णा मेंस, हमसे सस्ता कोई ना बेचे। दूल्हे राजा की पसंद कृष्णा मेंस। हमारे यहाँ coat pant, kurta pyjama, jacket, sherwani, shirt, jeans सब कुछ एक ही छत के नीचे। कोट पैंट 3050 से लेकर 20,000 तक, कुर्ता पैजामा 500 से लेकर 2000 तक। हमारा पता कृष्णा मेंस, नंगा पुतला चौक, जागनाथ रोड, गांधी बाग, नागपुर।
पुन्हा चर्चा सुरू झालेली आहे. काय सांगणार, कारण अजितदादा स्नेहभोजनाला जाऊन आलेले आहे.
चांगली वाचवत आहे, त्याचं उदाहरण आपल्याला अनेक ठिकाणी पाहायला मिळते आहे. आपण पाहिलं की मुंबई महानगरपालिकेतले सहआयुक्त महेश पाटील त्यांना एक महिन्याच्या सक्तीच्या रजेवर पाठवण्यात आलेलं आहे. त्यांनी कोरोना काळामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केला, त्यांच्यावर आरोप आहेत. त्यांनी अनेक जमिनी त्या कोरोना काळामध्ये विकत घेतल्यात, त्याच्यामध्ये अनेक IAS, IPS, अनेक नेते त्याच्यामध्ये समाविष्ट आहे. मग त्याला अशा अधिकाऱ्याला तर बडतर्फ करायला पाहिजे, पण त्याला एक महिन्याचं मुंबई आयुक्तांनी निलंबित करणं म्हणजे सरकार आयुक्ताला पण त्या पद्धतीने सांगतात की हे लोकं आपली आहेत, त्यांना वाचवा. एक महिन्याचं नाही, त्याला बडतर्फ करायला पाहिजे होतं त्या महेश पाटलांना, पण एक महिन्यासाठी त्याला सक्तीच्या रजेवर पाठवण्याचं काम केलं. म्हणजे अनेक घोटाळे जे आहेत जे महाराष्ट्रामध्ये सरकारच्या माध्यमातून चाललेले आहेत त्याचा हा एक प्रत्यय, मग पार्थ पवार असेल की आता मी महेश पाटलाचं मुंबई आयुक्त सह आयुक्ताचा जो मुद्दा मांडला त्या पद्धतीचं चित्र आपण पाहतो.
कामकाजाला सुरुवात झाल्यानंतर वरिष्ठ मंत्री किंवा कॅबिनेट मंत्रीच सभागृहात उपस्थित नाहीत आज.
यांना विधिमंडळाचं कामकाज जे आहे त्याचं सारस्व या सरकारला नाही, सगळे आपल्या सेटिंगमध्ये लागले राहतात आणि त्याच्यामुळे विधिमंडळाचं जो दर्जा होता महाराष्ट्राचा या सरकारने घालवलेला आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. Thank you.
न्यायालयानं असं म्हटलंय पुणे प्रकरणात अजित पवार, पार्थ पवार त्यांना का वाचवलं जातंय?
जी शेतकऱ्यांसाठी सहाय्यता निधी,
अजित पवार यांचे मुलगा आहे म्हणून वाचवलं जातंय का, अशा पद्धतीनं?
बरोबर आहे, ते घटनाच तशी होती. जी अमेडिया कंपनी आहे त्याचे जे प्रमुख आहेत त्यांना त्याच्यातून वगळणं याचाच अर्थ हे सर्रास सरकार आपल्या माणसाला घोटाळ्यामध्ये वाचवते हे त्याच्यातून स्पष्ट होते आणि म्हणून न्यायालयाच्या निदर्शनास आल्यानंतर न्यायालयाने त्या पद्धतीची भूमिका घेतलेली आहे.
विरोधक का गप्प आहे सर? विरोधक का गप्प आहे असं प्रश्न विचारला.
अरे आज चर्चा आहे ना,
शेतकऱ्यांच्या सहाय्यतेसाठी जो निधी जमा केला होता त्यापैकी फक्त काही लाखच जे आहे तो निधी वितरित करण्यात आला, बाकी जो निधी आहे तो तसाच ठेवण्यात आलेला आहे. कसं बघताय?
त्याच्यातही कोर्टाने यांना फटकारलेलं आहे आणि म्हणून हे नुसतं आताच नाही तर 2014 ते 19मध्ये फडणवीस मुख्यमंत्री होते त्यावेळेसही फटकारलेलं आहे. त्यामुळे हे खोटारडं आहे, शेतकरी विरोधी सरकार महाराष्ट्रामध्ये आहे, देशामध्ये आहे. Thank you.
गेल्या 11 महिन्यात.
क्या आपके चेहरे पर आ गई है असमय झुर्रियाँ, त्वचा पर काले दाग या फिर ऑर्थोराइट्स प्रॉब्लम जैसे कि कमर या घुटनों का दर्द, बालों का झड़ना और असमय बालों का सफ़ेद होना, सीने में जलन, पेट फूलना तथा एसिडिटी और इन सभी प्रॉब्लम से आप हो गए हैं बेहद परेशान? तो अब से आपको इन सभी से मुक्त करने के लिए और सभी परेशानियों पर पक्का और सफल आयुर्वेदिक उपचार का लाभ उठाने के लिए काले आयुर्वेदिक पाइल्स लेजर हॉस्पिटल लाया है समस्याओं पर निवारण। आज ही आइए नागपुर के सबसे अच्छे हॉस्पिटल काले आयुर्वेदिक पाइल्स लेजर हॉस्पिटल में, जहां आपको मिलेगा इन सभी समस्याओं का निवारण। हमारा पता काले आयुर्वेदिक piles laser hospital, Umred road, Dighori bus stop के पास, दिघोरी, नागपुर। संपर्क करें 7558387070 या फिर 9423105824।